रक्षाबंधन महा उपाय, राखी उतरवल्यानंतर ती कुठे ठेवावी? नंबर 1, ब्राह्मण, साधू संत आणि बहिणी मुली ह्या तिन्ही कालाचे हरण करतात, त्यामुळे ह्या तिन्हींची महत्त्वता असते. जेव्हा जी भावाच्या हातामध्ये जी राखी बांधलेली असते, म्हणजेच ते रक्षासूत्र बांधलेले असते, खूप दिवस बांधलेले असते. जेवढेही दिवस तुम्ही बांधून ठेवता, 7 दिवस, 8 दिवस, 15 दिवस बांधून ठेवतात, ते खोलल्यानंतर ते कुठे ठेवले जातात? तर असे सांगितले जाते की ज्या जागेवर गायीला बांधले जाते त्या जागे स्थानावर ते रक्षासूत्र नेऊन गायीच्या खुट्याला गाय जिथे बांधली जाते त्या स्थानावर ते रक्षासूत्र खोलून नंतर बांधून दिले जाते किंवा तिथे जाऊन गाय मातापाशी तिथे कुठेही बांधले जाते. 33 कोटी देवता गाय मातामध्ये विराजमान असतात. ज्यांच्या हातामध्ये जे रक्षासूत्र बांधलेले असते त्यांची रक्षा स्वयं गाय मातामध्ये विराजमान असलेले 33 कोटी देवता करतात. नंबर 2, रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण जेव्हा भावाला राखी बांधते तेव्हा बहिणीने भावाला श्रीफळ दिले पाहिजे. पाणी असलेले श्रीफळ द्यावे, सुके खोबरे देऊ नये. श्रीफळ हे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे बहीण आणि भावाचे दोघांचेही घर लक्ष्मी आणि सौभाग्याने भरलेले राहील. शास्त्रामध्ये लिहिलेले आहेत की माता लक्ष्मीने राजा बलीला रक्षासूत्र बांधले होते, तेव्हा लक्ष्मीने राजा बलीला श्रीफळ दिले होते. त्यामुळे सर्व बहिणींनी आपल्या भावाला श्रीफळ दिले पाहिजे. त्यामुळे भावाचे आणि बहिणीचे दोघांचेही घर सौभाग्याने लक्ष्मीने भरलेले राहील. नंबर 3, ज्योतिषशास्त्रानुसार रक्षाबंधन हा सण पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो आणि पौर्णिमा देवी लक्ष्मी आणि चंद्रदेव यांच्याशी संबंधित आहेत. या दिवशी बंधू भगिनींनी भगवान shiv आणि माता लक्ष्मीची पूजा करावी आणि संध्याकाळी दूध आणि अक्षत पाण्यात मिसळून चंद्राला अर्घ द्यावे. असे केल्याने तुम्हाला ग्रहांचा शुभ प्रभाव मिळेल आणि जीवनात प्रगतीचा मार्ग तयार होईल.
नंबर 4, गरिबी दूर करण्यासाठी रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीच्या हाताने गुलाबी कपड्यात तांदूळ, 1 रुपया आणि एक सुपारी बांधा. यानंतर बहीण भावाला राखी बांधते आणि नंतर भाऊ बहिणीला कपडे, पांढरी मिठाई आणि पैसे देतात आणि त्यांच्या चरणांना स्पर्श करतात. त्यानंतर गुलाबी कपड्यात ठेवलेल्या वस्तू उत्तर दिशेला ठेवाव्यात. असे केल्याने आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळते आणि धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. नंबर 5, बहिणी आपल्या भावांना राखी बांधतात तेव्हा पूजेच्या ताटात तुरटी ठेवावी. राखी बांधल्यानंतर भावाच्या डोक्यावरून पायापर्यंत विरुद्ध दिशेला तुरटी 7 वेळा उतरावी आणि चुलीवर आगीत टाकावी. असे केल्याने वाईट शक्ती दूर राहतात आणि सभोवताली सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. तुरटी नकारात्मक शक्ती शोषून घेते असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहेत. नंबर 6, रक्षाबंधनाच्या दिवशी बंधू भगिनींनी गरीब आणि गरजू व्यक्तीला अन्नदान करावे आणि गाईला हिरवा चारा खायला द्यावा. गाईच्या आश्रमात गाईची सेवा करण्यासाठी तुम्ही पैसेही देऊ शकता. असे केल्याने 33 कोटी देवी देवतांची कृपा होते आणि घरात सुख समृद्धी राहते. नंबर 7, रक्षाबंधनाच्या दिवशी भावा बहिणींनी पौर्णिमा तिथीचा उपवास करून देवी लक्ष्मीची एकत्र पूजा करावी. तसेच केशर खीर अर्पण करा. यानंतर देवी लक्ष्मी समोर बहिणी आणि भावांना राखी बांधा आणि कनकधारा स्तोत्राचे पठण करा. त्यानंतर 8 मुलींना बोलावून खीर प्रसाद वाटून घ्या आणि लाल चुनरी सोबत दान करा. असे केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो आणि जीवनात प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.